अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला उघडा डोळे बघा नीट. आजचा विषय आहे की आपल्या घरामध्ये घरामध्ये खूप वास्तुदोष असतो. मग वास्तुदोषासाठी पिरॅमिड लावणं हा पर्याय आहे का? पिरॅमिड लावायला पाहिजे का? आणि पिरॅमिड लावल्याने खरंच फरक पडतो का? किंवा लाईट लावल्याने काय फरक पडतो? याच्याबद्दल श्रद्धा, अंधश्रद्धा आणि काही गोष्टी आहेत, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. घरामध्ये पिरॅमिड लावणं आवश्यक आहे का? बांधकाम करताना पिरॅमिड लावणं आवश्यक आहे का? त्याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे आपलं मन स्थिर पाहिजे, बाकी कसलीही गोष्ट नाही. आजकाल खूप अं, सगळ्या घरात याचं चालू आहे की वास्तुदोष, प्रत्येकाच्या घरात वास्तुदोष आहे. असं कोणतं घर नाही घरात वास्तुदोष नाही. माझं घर घर आहे, प्रत्येकाच्या घरात वास्तुदोष आहे, ते समजून घ्या. प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये दोष असतात. प्रत्येक माणूस वाईट असतो, चांगला असतो, वाईट असतो, म्हणून त्याचा बहु नाही करायचा. खूप जण बहु करतात. एक सेवेकरी ताई आहे, मला जे आलेले अनुभव आहेत तेच मी तुम्हाला सांगतोय. एक सेवेकरी ताई होत्या, अं, दोन अनुभव आहेत ते सांगतो. एक सेवेकरी ताई होत्या, ते खूप श्रीमंत होत्या. मग त्यांना असंच कोणी सांगितलं की तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहे, हे आहे, हे बदला, ते बदला, ते तोडा, ते तोडा. त्यांनी सगळं तोडलं आणि सगळं तोडून मग त्यांनी सांगितलं की पिरॅमिड लावा, हे लावा, ते लावा, सगळं लावलं, पण त्यांच्या घरामधले भांडणं कमी झाले नाही. पिरॅमिड एक पाच हजाराचे, दहा हजाराचे पिरॅमिड आणले त्यांनी, सगळा खर्च केला, पण घर शांत झालं नाही. दुसरे सेवेकरी होते ते, ते गरीब होते, मग त्यांच्याकडे पैसा हा कमी होता, खेडेगावचे होते, गरीब होते. त्यांना पण सांगण्यात आलं तुम्ही पण पिरॅमिड लावा, लाईट लावा, पिरॅमिड लावा, हे तोडा, ते तोडा. मग त्यांनी विचार केला, ते म्हटले दादा आता आमच्याकडे पैसा नाहीये, मग आम्ही कशी पिरॅमिड घेऊ, आम्ही पिरॅमिड घेऊन मग आमचं होणार आहे का? मग पिरॅमिड इथं लावा, तिथं लावा, तिथं लावा, टॉयलेट बाथरूम कसं दक्षिण उत्तर पाहिजे, टॉयलेट बाथरूम त्यांचा रॉंग होतो. मग पिरॅमिड लावण्यानेच फरक पडणार आहे का? म्हणजे पिरॅमिड असलं म्हणजे फरक पडणार आहे का? जसं आपल्या देवघरामध्ये देवघरामध्ये देवीचा टाक आणि खंडोबाचा टाक हा महत्वाचा आहे. मग यंत्र यंत्र हे गरजेचं आहे का? खूप जण मला म्हणतात दादा यंत्र गरजेचं आहेच का, यंत्र जर नसलं काही होत नाही का? मी म्हटलं तसं सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत यांचे टाक महत्वाचे, बाकी काही गरज नाही.
काही गरज नाही. दुसरी गोष्ट, श्री स्वामी समर्थ महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरात पाहिजे, बाकी कसलीच गरज नाही. महाराजांचं महाराजच लक्ष्मी आहे, काय गरज. तिसरी गोष्ट, ते ताई होत्या, त्या म्हटलं दादा पिरॅमिड घ्यायला पैसे नाही, काय करायचं, आमच्या घरात वास्तुदोष असे. मी म्हटलं ताई सगळ्यांच्या घरात वास्तुदोष आहे, हे पहिले डोक्यातून काढून टाका. महिला वर्गामध्येच खूप असतं की हा वास्तुदोष आहे, मग जिना खाली असला त्याला दोष लागतो का? आपल्या डोक्यातले विचार ते पहिले बंद करा. प्रत्येकाच्या घरात वास्तुदोष आहे. दक्षिण दिशा चालत नाही. आमचं घर स्वतः, माझं स्वतःचं घर मी जिथं राहतोय ते दक्षिण दिशेला आहे. काय प्रॉब्लेम? काहीच प्रॉब्लेम नाही. माझ्या घरामध्ये तुम्हाला कुठेच पिरॅमिड दिसणार नाही, काही गरजच नाहीये. कसं आहे माहिती का, आपण महाराजांना सोडतो बाजूला आणि आपण दुसऱ्याच गोष्टी भरकटत असतो. हे स्पष्ट आणि प्रांजल मत आहे माझं. मग त्या ताईला म्हटलं मी पिरॅमिड, ते म्हटलं दादा आमच्याकडे पैसे नाही घ्यायला, पाच सहा हजार रुपये पिरॅमिडला लागतात, इथं लावा तिथं लावा. म्हटलं काही गरज नाही, तुम्ही काय करा, वास्तुदोष जर तुमच्या घरामध्ये असेल, तुमच्या सगळ्यांच्या घरामध्ये वास्तुदोष आहे, वास्तुदोष घरामध्ये असेल, वास्तुदोष जर घालवायचा असेल तर तुम्हाला कोणतीही वस्तू न लावता तुम्ही घरामध्ये सात गुरुचरित्राचे पारायण करायचे, सात सात दिवसाचे. ज्यांच्या घरामध्ये वास्तुदोष आहे त्यांच्यासाठी सांगतो मी, सात सात गुरुचरित्र करायचे, सात सात दिवसाचे सात गुरुचरित्र करा. तुम्ही सात महिन्यामध्ये करा, जेवढ्या महिन्यामध्ये सात गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ पारायण तीन करा आणि घरामध्ये महाराजांचं अधिष्ठान ठेवा. महाराजांना रोज दोन टाइम सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवा, महाराजांची आरती करा. घरामध्ये कितीही दोष असू द्या, वास्तुदोष कितीही दोष, वास्तुदोष, पितृदोष, किती दोष असू द्या, त्या सगळा दोष महाराज नष्ट करत असतात. आपला विश्वास आहे ना तो परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवला पाहिजे. आणि महादेवाला अभिषेक करायचा, रुद्र अभिषेक करा, श्रीसुक्त करा, पुरुषसुक्त करा आणि महादेवाचं केलेलं अभिषेकाचं तीर्थ असेल ते घरामध्ये शिंपडा. घरामध्ये रामरक्षा स्तोत्राचं असेल ते पण घरामध्ये पाणी शिंपडा. तुम्हाला पिरॅमिड ठेवायची गरज लागणार नाही. त्या सेवेकरी त्यांनी तशी सेवा केली, घर त्यांचं भांडणं होते, वादविवाद होते, पूर्ण घर भांडणं आणि ते पूर्ण शांत झालं, पूर्ण शांत झालं. कशामुळं? सेवा केल्यामुळे. आई तर राईस प्लेट राईस प्लेट कार्यक्रम सोडून द्या आता, म्हणजे हे वस्तू लावली की होईल असं नाही होत. समजा एखादा विद्यार्थी आहे, दहावीमध्ये त्यांनी जर अभ्यासच नाही केला, दहावीत अभ्यास नाही केला, त्यांनी काही नाही केलं आणि त्यांनी कोणतं यंत्र असेल ते खिशामध्ये ठेवलं आणि परीक्षेला गेला, पास होणार आहे का? तसंच आपलं आहे. बी फ्रँक, जे खरं आहे ते मी ते बोलतोय. कोणतीही गोष्ट, गाडी जरी असेल, गाडीमध्ये समजा आपण पेट्रोलच नाही टाकलं, गाडी चालणार आहे का? नाही चालणार. त्याला पेट्रोल पाहिजे. आपल्या घरामध्ये पण आपलं तर सेम आहे, आपल्या घरामध्ये सेवा झालेली पाहिजे. म्हणून घरामध्ये वर्षातून दोन वेळेस तरी घरामध्ये गुरुचरित्र पारायण झालं पाहिजे.
तुम्ही कसं होतं माहिती का, खूप जण मग घरामध्ये तोरण लावा, हे लावा, ह्या सगळ्या गोष्टीच्या मी विरोधात आहे. ह्या गोष्टी मला नाही आवडत, म्हणजे महाराजांना पण नाही आवडत. महाराज होते तेव्हा पिरॅमिड होतं का? महाराज होते तेव्हा देवाला लावायचं होतं का? महाराज होते तेव्हा देवी याचे यंत्र असेल ते होते का? नाही. महाराजांनी काय सांगितलं? फक्त देवीचा डाक, खंडोबाचा डाक, कुलदेवतेचा मान सन्मान, बस. बाकी दुसरं काही सांगितलं का? आणि खूप घरामध्ये मी बघतो की त्यांचं देवघर खूप मोठं असतं, मग आपल्याला वाटतं नाही आपण पण करावं. दुसऱ्यांची बरोबरी करायची नाही. दुसऱ्यांचं देवघर पहिली गोष्ट बघायचंच नाही कधी. आणि आपलं देवघर ही दाखवण्याची गोष्ट नाहीये. आपलं देवघर कोणाला दाखवू नका. तर ह्या दोन केसमध्ये कसं झालं, जे श्रीमंत होते त्यांनी दहा हजाराचे पिरॅमिड घेतले, काही कामाचे नाही आले, ते डबल वापस आले माझ्याकडे. ते म्हणले दादा आम्ही दहा हजाराचे पिरॅमिड घेतले, काय करायचं? मी म्हटलं ज्यांच्याकडून तुम्ही घेतले त्यांना वापस देऊन टाका, कारण की घरामध्ये पिरॅमिड ठेवून काही होत नसतं. तुम्हाला घरामध्ये स्वतः सेवा करावं लागेल, सेवा करावं लागेल. नुसतं पिरॅमिड घेऊन काहीच नाही होणार आहे. आता जे नवीन बांधकाम करतात त्यांच्यासाठी अजून एक, तुम्ही नवीन बांधकाम करत असाल, जागा चांगली असेल, जागा चांगली असेल तर तुम्हाला पिरॅमिड टाकायची गरज नाही, गरज नाही. त्याच्याऐवजी काय टाकायचं? पिरॅमिड न टाकता तुम्ही छोटी कॅरी बॅग घ्या, त्याच्यामध्ये पिवळ्या मोहरी, हातामध्ये पिवळ्या मोहरी घ्या, रामरक्षेची रक्षा घ्या, कालभैरवाष्टक म्हणा, रामरक्षा म्हणा, हनुमान स्तोत्र म्हणा, हनुमान चालीसा म्हणा, त्या हातामध्ये घेऊन त्या पिवळ्या मोहरी त्या सगळ्या कॅरी बॅग मध्ये टाकून आपल्या तुम्ही जेव्हा स्लॅब टाकणार असाल किंवा घर बांधणार असाल तेव्हा तिथं ते टाकायचे. जिथं घर बांधणार आहे तिथं जे ग्रामदेवता आहे त्यांचा मान सन्मान करायचा, त्यांना म्हणायचं की आम्ही घर बांधतोय, थोडं व्यवस्थित होऊ द्या, देवीची ओटी भरायची, त्याच्यामध्ये ते पूर्ण शांत होऊन जाईल. म्हणून प्रत्येक गोष्टीला पिरॅमिड उपाय नाहीये. पहिले आपली सेवा तर करा. खूप जण काय करतात, सेवाच नाही करत, त्यांना आयतं पाहिजे, सगळं आयतं, म्हणजे जादू पाहिजे. जादू थोडी आहे. म्हणजे पिरॅमिड घरामध्ये ठेवले म्हणजे वास्तुदोष जातं का? काही जात नाही. बी फ्रँक, जे खरं आहे ते. तुम्ही गुरुचरित्र पारायण करा, सात गुरुचरित्र पारायण करा, तुमचा अनुभव तुम्हीच घ्या. घरातले वादविवाद, भांडणं सगळे बंद होऊन जाईल, सगळे बंद होऊन जाईल. म्हणून या महाराजांच्या नावाखाली जे खूप जण असे जे साहित्य विकता किंवा कोणी घेत असेल तरी लक्षात ठेवा. मी मागच्या वेळेस पण म्हटलं होतं की हत्ती असेल, हे असेल, हे घरामध्ये ठेवायचे नाही, देव घराला वजे वज ठेवू नका. आता ज्यांनी घेतले असेल त्यांनी बाजूला काढून ठेवा, देव घराच्या बाहेर ठेवा, काही गरज नाही त्याची.
ह्या गोष्टी काहीही गरजेच्या नाहीये. म्हणजे असं होतं, महाराज असत्या बाजूला आणि ह्याच गोष्टीचा आपण जास्त उदो उदो करतो. घरामध्ये नामस्मरण करा, घरामध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, संक्षिप्त भागवत पारायण, संक्षिप्त गुरुचरित्र पारायण, घरामध्ये रोज गोमित्र शिंपडा, कालभैरवाष्टक रोज घ्या. घराच्या आजूबाजूला तुम्ही याचं झाड, बेलाचं झाड लावू शकता, बेलाचं झाड आहे ते लावू शकता. म्हणून ज्या जे गरीब असेल, आता खूप जण कसे, काही काही जण खूप जण गरीब असतात, त्यांच्याकडे पैसा नाही द्यायला, तर खूप जण म्हणतात की नाही तुम्ही पिरॅमिड लावा घरामध्ये, पाच पाच हजाराचे पिरॅमिड लावा आणि तुमचं घर चांगलं होईल. काहीही होत नाही. म्हणून ह्या भूलतापांना बळी पडू नका. दहा रुपयाचं पिरॅमिड येतं, ठीक आहे, दहा रुपयाचं लावलं तरी चालतं, पण पाच हजाराचे पिरॅमिड घेऊन आपलं घर शांत होणार नाही, नाही होणार. तुम्ही सेवा करा, स्वामी चरित्र वाचा, गुरुचरित्र वाचा, त्याला कोणतेही बंधन नाहीये. पण खूप माता भगिनी कसं असतं, एका माता भगिनी दुसऱ्या माता भगिनीने घेतलं म्हणजे मी घेतलं पाहिजे, आपल्या डोक्यातले जे विचार आहे ते काढून टाका. सगळ्यात पहिले महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरात पाहिजे. आता एक जणांच्या घरी मी गेलो होतो, बघितलं त्यांचं घर, तर महाराजांचं अधिष्ठान नाहीये, पण त्यांच्या घराच्या समोर तोरण लावलेलं आहे, हे लावलेलं आहे, ते लावलेलं आहे, सगळे यंत्र, सगळे हे पिरॅमिड, सगळीकडे जागोजागी पिरॅमिड. मी म्हटलं तुमचं हे घर आहे का मंदिर आहे? ते म्हटले दादा घर आहे. मग एवढं सगळं लावून काही आहे का? नाही म्हणे दादा, हे सगळं लावून पण त्यांच्या घरामध्ये यंत्र आहे, हत्ती आहे, सगळे घरामध्ये, पण घरामध्ये महाराजांचं अधिष्ठानच नाही, घरामध्ये कुलदेवता कुलदेवताच नाही. घर कसं शांत राहणार आहे? घर शांत राहणार नाही. घराला घरासारखं ठेवा, घराला मंदिर करू नका, घराला मंदिर करू नका. काही आलं बाहेरून, तोरण असेल, हे असेल, लट-, लटकन असेल, परत ते धान्याचं ठेवतात, काही गरज नाहीये. साधं महाराजांना साधं आवडतं जास्त. आणि आपलं देवघर, खूप जण आता बघतो मी की देवघराला खूप मोठा करता. देवघर पहिले साधं होतं. जेवढं जास्त मोठं देवघर असेल तर तेवढं जास्त तुम्ही देवघरामध्ये बाकीच्या वस्तू आणणार. देवघरामध्ये काय ठेवायचं? देवघरामध्ये फक्त आपल्या देवीचा डाक, खंडोबाचा डाक, कुलदेवता कुलदेवत, गणपती असेल, महादेवची पिंड असेल, नागविरहित महादेवची शंख घंटी असेल, महाराजांचं अधिष्ठान असेल, बस. मुंजा मसोबा हे देवत देवघरात ठेवायचे नाही. देवघरामध्ये आपण जास्त वस्तू ठेवायच्या नाही.
महाराजांना पाणी भरून ठेवायचं. म्हणून या उघड्या डोळे बघा नीट, सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, ह्या पिरॅमिड किंवा ह्या गोष्टीच्या मागं लागू नका. तुम्ही महाराजांच्या मागं लागा, महाराजांची सेवा करा, गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ पारायण करा. आणि नवीन बांधकाम करत असेल तर पिरॅमिड ती पट्टी लावायची गरज आहे. खूप जणांचा देवघरा जे दरवाजा आहे, मेन दरवाजा, त्याच्यावरती बघितलेली मी पट्टी, काही गरज नाही त्याची. आणि पिरॅमिड ओरिजिनल भेटेल अशी याची कोणतीही खात्री नाही, खात्री नाहीये. फक्त महाराजच ओरिजिनल आहे, बाकी दुसरं कोणत्याच वस्तूच्या मागे लागू नका. तुम्ही महाराजांच्या मागे लागा. महाराजांना काय आवडतं? तुम्ही नामस्मरण करा, हे महाराजांना आवडतं. कोणीही तुमच्या वास्तुदोषामध्ये किंवा वास्तू बघायला तुमच्या घरी आला, तो जर तुम्हाला म्हणत असेल हे पिरॅमिड लावा, ते तोडा, हे तोडा, ते तोडा, त्याला हात जोडा, त्याला म्हणा की आमचे भगवान परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आमच्या घरात आहे आणि आमचं हे घर महाराजांचं आहे. म्हणून कोणत्याही गोष्टीला भूलतापाला बळी पडू नका. कारण की मला असे खूप कॉल आले, मेसेज आले की दादा आम्ही गरीब आहोत, आम्ही घेऊ नाही शकत, तर आम्ही काय करायचं? तर तुम्ही सात गुरुचरित्राचे पारायण करा, तीन नवनाथांचे पारायण करा, घर तुमचं शांत होऊन जाईल. ज्या घरामध्ये अधिष्ठान महाराजांचं आहे त्या घरामध्ये घर शांत होतं. किती वास्तुदोष असू द्या, किती. गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, घरामध्ये वास्तुदोष काही असेल आणि प्रत्येकाच्या घरात वास्तुदोष असतात. माझ्या घरामध्ये पण वास्तुदोष आहे. मग सगळीकडे पिरॅमिड लावले का? मी कधीही लावत नाही, कधीही नाही. कारण की महाराजांनी सांगितलेलं नाहीये या गोष्टी. महाराज जे सांगितलं तेच करायचं, आपण आपल्या डोक्याने नाही चालायचं. म्हणून सगळ्यांनी जागृत व्हा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.